नमस्कार फ्रेंड, आज आपण फणसाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी आज छान बाजारातून फणस आणलेला आहे आणि आता आपण ते फणसाचे जे आहेत ते भाजीसाठी फोडी करून घेणार आहोत. त्यासाठी मी हाताला तेल लावलेलं आहे आणि असं फणस छान कापून घ्यायचं. हाताला तेल लावणं आवश्यक आहे, कारण हे फणस खूप चिकट असतं आणि परत आपले हात खाजतात. त्याच्यामुळं कसं आहे, आपण हाताला आणि सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छान असं त्याचं पाठ काढून घ्यायची आपण आणि मधला भाग पण काढून घ्यायचा. जो मधला भाग हा असा कडक असतो तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर अशा त्याचे काप करायचे आणि याचे काप जास्त बारीक होत नाही, त्यामुळं आपण असे त्याचे जे बिया आहेत त्यानुसार अशा काप करून घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये फणस हे खूप मोठ्या प्रमाणात मिळतं आणि महत्त्वाचं म्हणजे विदर्भामध्ये सर्वांना ही भाजी खूप आवडते आणि जास्तीत जास्त प्रमाणात केली जाते आणि खायला पण नॉनव्हेज सारखीच असते आणि एकदम जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे आणि एकदा तरी सर्वांनी खाऊन आणि करून बघा. आणि छान आता आपण असे छान काप करून घेतलेले आहेत आणि असे स्वच्छ धुवून आपण ते काप काढून घेतले आणि छान असे धुवून घेतल्यानंतर ते काप थोडेसे मोठेच आहेत पण चालते तेवढे. आता आपण कढईमध्ये 1.5 पळी तेल घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण मोहरी 1 चम्मच आणि जिरे थोडेसे टाकलेले आहेत आणि छान आपलं तेल पण कडतडते झाले. त्यानंतर आपण कलमी आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे. छान असं ते तेलामध्ये परतून घ्यायचं. यानंतर आपण लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याची तिन्हीची पेस्ट करून घेतलेली आहे छान कुटून आणि ते पण आपण तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपण खोबरं टाकणार आहोत. मी खोबरं छान भाजून मिक्सरमध्ये पाणी टाकून बारीक काढलेलं आहे. आमच्याकडे थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी खोबरं हे रात्रीच काढून ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं, त्यामुळे असं थोडंसं कडक झालं. आणि छान आता आपण हे मिश्रण तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. बघा आता छान भाजलं गेलेलं आहे आणि आता आपल्या मिश्रणाला तेल पण म्हणजे मसाल्याला आपल्या तेल पण सुटत आहे. आणि यानंतर आपण आता यामध्ये सुके मसाले टाकणार. 1 चम्मच हळद आणि त्यानंतर 1.5 चम्मच मी तिखट, तुम्ही चवीनुसार तिखट टाकू शकता. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. यामध्ये आपण जास्त काही मसाले वापरणार नाहीत, त्यामुळे कसं भाजी अशी सिंपल होईल पण चवीला खूप छान होईल. आणि छान असे मसाले पण आपण भाजून घेतले तेलात. आणि यानंतर आपण जे आपले छान काप केलेले होते फणसाचे ते टाकून छान असं खालीवरी करून घ्यायचं आणि पूर्ण मसाला त्या फोडींना लागला पाहिजे. छान असा एकत्र करून घ्यायचं. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. अगदी थोडंसं टाकायचं, थोडं म्हणजे असं जास्त एकदम कमी पण नाही, असं टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचं. त्यावर आता आपण एक ताट ठेवून त्यामध्ये पाणी टाकणार. ह्या प्रकारे जर आपण भाजी शिजवली तर आपल्या भाजीचा कलर पण बदलणार नाही आणि आपली भाजी पण लवकर शिजेल. कारण आपण जे आपल्या मनात जे असते की जे फणस आहे ते खूप कडक असते आणि आपण जर अशाच फोडी टाकल्या तर त्या लवकर शिजणार नाही. पण त्या असं जर आपण या प्रकारे जर भाजी केली आणि तर ती लवकर शिजतील. आणि बघा आता किती छान आपली भाजी दिसत आहे आणि फोडी पण बघा किती छान शिजलेल्या आहेत. यामध्ये आता आपण घरी बनवलेला काळा मसाला वापरणार आहोत 1 चम्मच. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आणि परत त्यामध्ये ते ताटावर जे गरम पाणी होतं ते घालून छान झाकून एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपली भाजी तयार. आपण ही भाजी करून नक्की बघा आणि मला नक्की कमेंट करा. भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भाजी.